माननीय राज्य निवडणूक आयोग, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्याकडील चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशान्वये कराड नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. या कार्यक्रमानुसार निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून आज आपणा सर्वांना बोलवलेलं आहे. आपल्या सर्वांचं स्वागत. या कराड नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीकामी एकूण एकतीस सदस्यांना इथून निवडून द्यायचं आहे. एकूण मतदान केंद्र चौऱ्याहत्तर आहेत. त्याचबरोबर उमेदवारांसाठी खर्चाची मर्यादा ब वर्ग नगरपरिषद असल्यामुळे थेट नगराध्यक्ष यांना अकरा लाख पंचवीस हजार आहे आणि सदस्यांना तीन लाख पन्नास हजार इतके आहे. निवडणूक निर्णय अधिकारी यांचं कार्यालय स्वर्गीय यशवंतराव चव्हाण बहुउद्देशीय सभागृह, शनिवारपेठ, कराड इथे आहे. माननीय राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या आदेशाप्रमाणे नामनिर्देशन पत्र भरण्याचा कालावधी आहे तो दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नामनिर्देशन पत्राची छाननी होईल. अपील नसलेल्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र माघारीची अंतिम मुदत एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. अपील असलेल्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र माघारीची अंतिम मुदत पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. मतदानाचा दिवस दोन नोव्हेंबर दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच आणि मतमोजणी तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजलेपासून आहे. या निवडणुका निर्भय आणि पारदर्शी वातावरणात पार पाडणेकामी आम्ही भरारी पथकाची स्थापना केलेली आहे. त्याचबरोबर व्हिडिओ पाहणी पथक, व्हिडिओ सर्वेक्षण पथक आणि स्थिर सर्वेक्षण पथक यांचीही नेमणुका आम्ही केलेल्या आहेत. याचबरोबर विविध परवानग्या देणेकामी एक खिडकी कक्ष हा स्थापन करण्यात आलेला आहे. सर्व उमेदवारांना त्यांनी एक खिडकी कक्षामध्ये अर्ज करून त्यांना तात्काळ विविध परवाने हे देण्याची सोय इथं केलेली आहे. याचबरोबर राज्य निवडणूक आयोगाने मतदार यादीच्या संदर्भात जे निर्देश दिलेले आहेत त्या निर्देशाप्रमाणे कराड नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीकामी एकूण मतदारसंख्या एकोणसत्तर हजार आठशे छत्तीस आहे. याची अंतिम मतदार यादी प्रसिद्ध झालेली आहे. या अंतिम मतदार यादीमध्ये दुबार नाव असलेल्या मतदारांच्या समोर दोन स्टार हे आलेले आहेत आणि या दोन स्टार असलेल्या मतदारांच्या बाबतीत बी एल ओच्या माध्यमातून आम्ही पुढच्या आठ दिवसामध्ये त्या मतदाराच्या प्रत्यक्ष घरी जाऊन त्याला दोन्हीपैकी कोणत्या ठिकाणी मतदान करायचं आहे हे त्याच्याकडून परिशिष्ट एकमध्ये आम्ही भरून घेणार आहोत.
आणि त्याची नोंद ही अंतिम मतदार यादीत जे केंद्राध्यक्षांच्याकडे दिली जाईल त्याच्यामध्ये दुबार म्हणून नोंद केली जाईल. समजा एखाद्या मतदाराने त्याचा रिस्पॉन्स हा कळवलेला नसेल तर आम्ही दोन्हीही ठिकाणी त्याची दुबार नोंद म्हणून नोंद घेऊ आणि ज्या ठिकाणी तो मतदार हा मतदानासाठी जाईल त्यावेळेस परिशिष्ट दोन हे त्याच्याकडून शपथपत्रेवर भरून घेऊ. त्यांचे निवडणूक आयोगाने घालून दिलेले ओळखीचे एक ते बारा पुरावे यापैकी एक पुरावा मूळ दाखवून केंद्राध्यक्ष हे त्यांना मतदान करून देतील आणि ते परिशिष्ट दोनची वेगळी नोंद हे केंद्राध्यक्ष निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयात करतील. आवश्यक असलेलं मनुष्यबळ हेही पुरेसं आहे. माझं सर्व मतदारांना आव्हान आहे की सदरची निवडणूक प्रक्रिया ही शांततेत, सुरळीत, पारदर्शक, निर्भय आणि मुक्त वातावरणात पार पाडणेकामी निवडणूक कार्यालय हे सज्ज आहे. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक स्वराज्य संस्थेची आचारसंहिता आणि निवडणुकीची घोषणा झालेली आहे आणि त्यास अनुसरून मान्य जिल्हाधिकारी सातारा यांच्या आदेशानुसार माझी निवडणूक निर्णय अधिकारी मलकापूर नगर परिषदेसाठी नियुक्ती झालेली आहे. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मुख्याधिकारी मलकापूर कपिल जगताप हे असतील. निवडणुकीचा पूर्ण कार्यक्रम हा आपला दहा अकरा पंचवीस पासून तीन बारा दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. म्हणजे दहा अकराला आपले नॉमिनेशन सुरू होतील, ते मतमोजणी आणि निकाल जाहीर करण्याचा कालावधी हा तीन बारापर्यंतच्या यामधल्या सगळ्या ह्याच्यामध्ये संपूर्ण निवडणूक प्रक्रिया राबवली जाईल. यासाठी विविध पथकांची स्थापना केलेली आहे. त्यांच्या माध्यमातून मतदान ही मतदान प्रक्रिया सुरळीत करण्याचं कामकाज केलं जाईल. मलकापूर नगर परिषदेसाठी एकूण बावीस उमेदवार निवडून द्यायचे आहेत. अकरा प्रभाग आहेत. एकूण मतदारसंख्या आहे पंचवीस हजार एकशे चौऱ्याहत्तर, त्यापैकी बारा हजार सातशे बारा हे पुरुष आहेत आणि बारा हजार चारशे सत्तावन्न ह्या स्त्री मतदार आहेत. मनुष्यबळाची व्यवस्था केलेली आहे. तेहतीस मतदान केंद्र आणि त्याला आवश्यक असणारा राखीव सहित मनुष्यबळाची पूर्ण व्यवस्था करण्यात आलेली आहे. विविध पथकं जसं भरारी पथकं असेल, व्हिडिओ पाहणी पथक आहे, व्हिडिओ सर्वेक्षण पथक आहे, स्थिर सर्वेक्षण पथक आहेत, यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मलकापूर नगर परिषदेनं ही निवडणूक पारदर्शक आणि विश्वासाच्या वातावरणात मतदारांचा पवित्र लोकशा मतदाराचा लो पवित्र हक्क हा बजावण्यासाठी पूर्ण तयार केलेली आहे आणि ही निवडणूक आम्ही चांगल्या पद्धतीनं पार पाडू अशी ग्वाही मी आपणाला देत आहे. धन्यवाद.